शरद पवारांचा दिल्ली दौरा अचानकपणे रद्द झाला. ते मुंबईवरनं दिल्लीला जाणारे शरद पवार अचानकपणे बारामतीकडे रवाना झालेले आहेत. एकीकडे विलिनीकरणाच्या चर्चेनं जोर घेतलेला आहे. अजित पवारांचा अपघात की घातपात यावर देखील चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार गटातल्याच मिटकरींसारख्या नेत्यांनी अपघातावरती संशय निर्माण केलाय. संजय राऊतांनी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. दुसरीकडे सुनेत्रा पवारांच्या हातात पक्षाची सूत्र आलेली आहेत. ते आता राज्याच्या उपमुख्यमंत्री आहेत. सोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटाची सूत्र सुद्धा त्यांच्याच हातात आलेली आहेत. आता याच पार्श्वभूमीवर शरद पवार पुन्हा माघारी फिरल्यानं नेमकं काय घडणार हा प्रश्न विचारला जातोय. विलिनीकरण होणार का? अजित पवार गटाचं नेतृत्व praful patel, sunil tatkare अशा नेत्यांच्या हातात जाऊ नये म्हणून शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना पुढे आणण्याची खेळी केली होती का? नेमकं काय घडतंय, काय घडताना दिसतंय आणि विलिनीकरण शरद पवारांच्याच नेतृत्वात फायनल होतंय का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुनेत्रा पवारांचा शपथविधी ही शरद पवारांचीच खेळी होती अशा एक चर्चा सुरू आहेत. त्या नेमक्या का सुरू आहेत हे सुरुवातीला समजून घेऊयात. अजित पवारांच्या पश्चात राष्ट्रवादीच्या गटात praful patel, sunil tatkare, chhagan bhujbal आणि dhananjay munde हे नेते ऍक्टिव्हपणे समोर आल्याचं दिसून आलं. या चार नेत्यांच्या नेतृत्वात निर्णय होतील हे साधारण पहिल्याच दिवशी दिसू लागलं होतं. अर्थात भाजपच्या पाठिंब्यावरती या चारही नेत्यांच्या हातात पक्षाचं नेतृत्व आलं असतं, आमदारांचं बहुमत आलं असतं आणि सुनेत्रा पवार, अजित पवारांचं कुटुंब दूर फेकलं गेलं असतं. अशावेळी अजित पवारांचा पक्ष एक असणं महत्त्वाचं होतं. त्यामुळेच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने विलिनीकरणाच्या चर्चा या घडवून आणल्या. शरद पवारांकडे नेतृत्व जाईल अशा चर्चा घडवून आणण्यात आल्या आणि हे घडू नये म्हणून भाजप आणि अजित पवार गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांनी तात्काळ सुनेत्रा पवारांचं नाव समोर आणलं. नुसतं नाव समोर आणलं नाही तर त्यांना पक्षाचे सर्वाधिकार दिले. पर्यायानं नेतृत्व हे पवार कुटुंबातच राहिलं आणि अजित पवार गट सैरभैर झाला नाही. या गटातल्या नेत्यांनी वेगळी भूमिका घेतली नाही. जर का हेच नेतृत्व इतर नेत्यांकडे गेलं असतं तर विलिनीकरण, पुढची दिशा आणि पवार कुटुंबाचं महत्त्व राष्ट्रवादीतनं हद्दपार झालं असतं. त्यामुळे शरद पवारांनीच ही खेळी घडवून आणली आहे अशी एक चर्चा राजकारणात आहे. अर्थात आजवर शरद पवारांनी टाकलेले डावपेच, पवारांच्या राजकीय खेळी पाहता शरद पवार आपल्या हातातनं राजकारण जाऊन देणार नाहीत, त्यामुळे पवारांची खेळी म्हणून या गोष्टी लगेच पटतात. पण प्रॅक्टिकली हे शक्य होईल का? कारण आज जरी सुनेत्रा पवारांच्या हातात सूत्र आली असली आणि त्यांनी Tatkare, Patel या नेत्यांवरती कुरघोडी करत शरद पवारांना सोबत घेऊन निर्णय घेतला तरी अंतिम निर्णय भाजपच्याच हातात आहे हे वास्तव दूर सारता येत नाही. इथं भाजपची भूमिका का निर्णायक ठरते ते अगोदर समजून घेऊयात. खरं तर भाजपला सध्या तरी जाणीव ही आहे की अजित पवारांच्या सहानुभूतीचं राजकारण उभा राहिलं तर लाट तयार होऊ शकते. सहानुभूतीची हीच लाट भाजपवरती उलटू नये म्हणूनच भाजपने अपघाताच्या दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात पानभर जाहिराती दिल्या होत्या. त्यामुळे कुठल्याही पातळीवर अजित पवार गट भाजप विरोधाची भूमिका घेणार नाही याची काळजी भाजपला घ्यावी लागणार आहे. समजा आज उद्या अपघातावरती संशय निर्माण करून अजित पवार गट आणि शरद पवार गट हे एकत्र झाले आणि त्यांनी भाजपला धारेवर धरलं तर भाजपला न भूतो न भविष्यती असं डॅमेज होऊ शकतं.
पर्यायानं कालपर्यंत अजित पवार गटाला भाजपची गरज होती, पण आज अजित पवारांची सहानुभूती आपल्यासोबत ठेवण्यासाठी अजित पवार गटाची गरज ही भाजपला अधिक आहे. यातनच भाजपने अजित पवार गटावर पूर्णपणे नियंत्रण मिळवत आपल्या कंट्रोलमध्ये राजकारण ठेवलेलं आहे. सध्या तरी भाजप विरोधात जाण्याच्या भूमिकेत अजित पवार गटाचे नेते नाही आहेत, कारण एकतर निवडणुका या आता 3 वर्षांवरती आहेत. 3 वर्ष सहानुभूतीचा फॅक्टर जिवंत ठेवणं ही तशी अशक्य वाटणारी गोष्ट आहे. याशिवाय 3 वर्ष सत्तेशिवाय विरोधाचं राजकारण राष्ट्रवादीचा कुठलाच गट करू शकत नाही. पार्थ पवारांचं प्रकरण चर्चेत आहे, इतर नेत्यांवरती कारवाईचा फारस आहे. स्वतः सुनेत्रा पवारांना सत्तेतनंच आपला मार्ग अधोरेखित करायचा आहे आणि मग अशा वेळी निर्णयाचे अंतिम अधिकार भाजपकडे असणार आहेत किंवा भाजपला न विचारता सुनेत्रा पवारांकडे निर्णय क्षमता आली तरी त्या तसा निर्णय घेऊ शकणार नाहीत. आता इथंच भाजपच्या बाजूने समीकरणं पाहावी लागतात. जरी सुनेत्रा पवारांनी शरद पवार गटाला आपल्यासोबत सामावून घ्यायचा निर्णय घेतला तरी तो भाजपला हवा असेल का? तर याचं उत्तर नाही असंच मिळतं, कारण भविष्यात हेही नेतृत्व शरद पवारांकडे पर्यायाने सुप्रिया सुळेंकडे ट्रान्सफर होऊ शकतं आणि तोच धोका सुनेत्रा पवारांसहितच भाजपला सुद्धा घ्यायचा नाहीये. आता पवार भाजपला का नको आहेत याचं उत्तर शोधलं तर हा पवारांचा डाव नाहीये हे समजून घेता येतं. याची सुद्धा काही महत्वाची कारण आहेत. त्यातलं महत्वाचं कारण म्हणजे पवारांपेक्षा Tatkare, Patel हे भाजपसाठी अधिक विश्वासू नेते आहेत. शरद पवारांकडे एकाच वेळी अनेक पर्याय असतात. जसं की आता शरद पवार गटाचे नेते विलिनीकरणाच्या चर्चा घडवून आणतायत, म्हणजे एक प्रकारे आपण महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांना सोडणार होतो हे मान्य करतायत. याचा अर्थ काँग्रेस आणि ठाकरे गट पवारांपासून तुटलेला आहे का? तर नाही. आजही शरद पवार गट हा काँग्रेस आणि ठाकरेंसोबत आहे आणि एनडीए आघाडीला शरद पवार गट डोळा मारतोय. एकाच वेळी दोन्हीकडे पाय ठेवून राजकारण करणं ही पवारांच्या राजकारणाची आजवरची खासियत राहिलेली आहे. त्यामुळे उद्या ते एनडीएचा भाग झाले तरी इंडिया आघाडीच्या विरोधात ते असतीलच असं म्हणता येत नाही. ज्या क्षणी मोदी सरकार कोसळत असल्याचा अंदाज शरद पवारांना येईल त्या क्षणी शरद पवार बोटीतनं उडी मारतील. या उलट sunil tatkare, praful patel भाजपसाठी विश्वासू मित्र ठरतात. एकतर व्यक्तिगत पातळीवर हे नेते भाजपच्या विरोधात जाऊन इंडिया अलायन्स सोबत राजकीय व्यवहार करू शकत नाहीत. याशिवाय कारवाईच्या भीतीनं हे नेते नेहमीच भाजपच्या कंट्रोलमध्ये राहताना दिसू शकतात. कारवाईचा मुद्दा जरी सोडला तरी सत्तेचं शहाणपण या दोन्ही नेत्यांकडे आहे. त्यामुळे sunil tatkare किंवा praful patel हे भाजप विरोधात कधीच जाणार नाहीत याची हमी भाजपला मिळते, जी शरद पवारांकडे नेतृत्व ट्रान्सफर झाल्यानंतर मिळताना दिसत नाही. शरद पवारांकडे नेतृत्व जाणं म्हणजे राष्ट्रवादीची बार्गेनिंग पॉवर वाढवणं हे भाजप कधीच करणार नाही. आणि सत्तेच्या शहाणपणाचा विचार करता सुनेत्रा पवार सुद्धा भाजप विरोधात जाणार नाहीत. शरद पवारांच्या सोबत विलिनीकरण केल्यास होणारा तोटा हा सुनेत्रा पवारांना माहिती असल्यानेच त्यांनी पहिल्यांदा शपथ घेत आपल्या हातात नेतृत्व राहावं याची काळजी घेतली आहे. ज्या भीतीतनं शपथ घेतली तीच चूक करण्याचं धाडस सुनेत्रा पवार दाखवणार नाहीत.
कारण आता सगळ्या निर्णयाचा अधिकार सुनेत्रा पवार यांच्याकडेच आहेत आणि त्या पॉवर शिफ्ट करणार नाहीत. या उलट कुटुंबाच्या पातळीवर अजित पवारांना सोडून गेलेले श्रीनिवास पवार सुद्धा सध्या सुनेत्रा पवारांसोबत येताना दिसू शकतात. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आज पवार कुटुंबातल्या सुनेत्रा पवार या एकमेव अशा व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे सत्ता आहे. भविष्यात हाच डाव शरद पवार गटातल्या खासदारांवर सुद्धा टाकला जाऊ शकतो. थोडक्यात विलिनीकरण संपुष्टात आलेलं आहे, पण निवडक नेते अजित पवारांच्या सहानुभूतीच्या फॅक्टरचा आणि सत्तेचा अंदाज घेऊन सुनेत्रा पवार यांच्यासोबत येतील. विशेष म्हणजे यात खासदारांची संख्या मोठी असण्याची शक्यता आहे, हे मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या घडामोडींमागे नेमकं आहे कोण? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.